Vasant More यांनी उद्धव ठाकरे यांची आता नुकतीच भेट घेतली आणि त्यानंतर माध्यमांशी ते संवाद साधतायत. त्यामुळे आता ते आपली काय भूमिका स्पष्ट करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आज तुम्ही भेट घेतलेली आहे उद्धव साहेबांची, काय भेटीमध्ये झालं, काय चर्चा झाली? तुम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहात का? किती तारखेला तो प्रवेश आहे?
9 तारखेला याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे. आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडलं आणि त्याच्यामध्ये साहेबांनी 9 तारीख दिलेली आहे. 9 तारखेला मातोश्री या ठिकाणी मी माझ्या समर्थकांसह प्रवेशासाठी येणार आहे.
बरं, तू विधानसभेच्या दृष्टीने ही तयारी आहे का तुमची? पुण्यामधनं तुम्ही विधानसभेला उभा राहणार आहात का मशालीचं चिन्ह घेऊन?
तर मी आता पक्षप्रवेश तर केलेला आहे, बाकीच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील, पण मी परत एकदा स्वगृही परतलेलो आहे.
म्हणजे तुम्ही आता ऑफिशियली वंचितची साथ सोडली आहे का?
हा, आता मी शिवसेना अध्यक्षांची भेटच घेतली आहे, साहेबांची भेट घेतली आहे आणि 9 तारखेला मी प्रवेश करतो.
वंचित बाबत काय नाराजी होती? वंचित सोडण्यामागचं कारण काय?
नाही, वंचित सोडण्यामागचं कारण असं तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही, त्यामुळं मला असं वाटतं की मी बाळासाहेबांसोबत बोललो सुद्धा होतो की जो मताचा टक्का होता पुण्यामध्ये की तो जो हवा होता तो झाला नाही, त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश करतो.
आता एकूण.
राज ठाकरेंना सोडून.